परिवार पावस शिंदेवाडीतर्फे गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. स्वामी स्वरूपानंदांच्या 50व्या पुण्यतिथीनिमित्त यावर्षी आम्ही स्वरूपानंद जीवनगाथा हा देखावा सादर करीत आहोत. मार्गशीर्ष वद्य 12 शके 1825 तारीख 15 डिसेंबर 1903 रोजी पावस येथील विष्णुपंत व रखमाबाई गोडबोले यांच्या घरी रात्री पहिल्या प्रहरी एक दिव्यरत्न जन्माला आले. ते दिव्यरत्न म्हणजेच रामचंद्र विष्णुपंत गोडबोले, म्हणजेच आपले स्वामी स्वरूपानंद. लोक स्वामींना प्रेमाने आप्पा म्हणत असत. लहानपणापासूनच स्वामींना शिक्षणासोबत आध्यात्मिक साधनेची आवड होती. पावस प्रशालेत स्वामींनी प्राथमिक शिक्षण घेतले. माध्यमिक शालेय शिक्षण रत्नागिरी येथे घेऊन उच्च शिक्षण स्वामींनी मुंबईस केले. त्यांनी वेद, उपनिषद आणि भगवद्गीता याचा गहन अभ्यास केला. स्वामींनी आध्यात्मिक कार्यासोबत राष्ट्रकार्यातही मोलाचे योगदान दिले. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता. स्वामींनी अहिंसेचा प्रचार केला व लोकांमध्ये देशभक्तीची प्रेरणाही जागृत केली. सन 1930 साली कायदेभंग सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला होता. पावससारख्या खेडेगावामध्ये त्यांनी स्वावलंबनाश्रम नावाने जून 1922 मध्ये राष्ट्रीय शाळा सुरू केली. 1923 पासून स्वामींच्या जीवनाला आध्यात्मिक कलाटणी मिळाली. सततच्या आजारपणात देखील स्वामींनी बराचसा वेळ ध्यानसाधनेत घालवला. स्वामींनी एक जपही सिद्ध केला आणि तो म्हणजेच ओम रामकृष्ण हरी. स्वामी त्यांच्या भक्तांना नेहमीच उपदेश करीत असत. त्यातीलच एक मोलाचा उपदेश म्हणजे सोहम. मनुष्याला आपला देह म्हणजेच मी असं वाटतं, परंतु या देहाच्या आतमध्ये खरा मी वास्तव्य करतो, तो मी म्हणजेच सोहम. ज्या मनुष्याला या सोहमची जाणीव प्रत्ययास येते त्याला मनशांती नक्कीच मिळते. आध्यात्मिक मार्गदर्शन, राष्ट्रकार्य यासोबतच स्वामींचे ग्रंथसाहित्यातील योगदान खूप मोलाचे आहे. स्वामींनी 1922 मध्ये अवघ्या वयाच्या 20व्या वर्षी स्वतःच्या सुवर्ण हस्ताक्षरात अखंड ज्ञानेश्वरी लिहून ती त्यांचे आध्यात्मिक गुरु श्री गणेशनाथ महाराजांना भेट दिली. ज्ञानेश्वरी सहज वाचण्यासाठी व समजण्यासाठी स्वामींनी प्राकृत मराठी भाषेतील मूळ ज्ञानेश्वरी साध्या व सोप्या मराठी भाषेमध्ये अभंग स्वरूपात लिहिली आणि हाच ग्रंथ अभंग ज्ञानेश्वरी म्हणून जगप्रसिद्ध झाला. याचसोबत भावार्थ गीता, चांगदेव पासष्टी यासारख्या अनेक ग्रंथ स्वामींनी लिहिले. जणू काही संत ज्ञानेश्वर महाराजांचं अपुरं राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठीच स्वामींनी हा जन्म घेतला असं म्हणणं वावगं ठरणार नाही. अखेरीस स्वामींनी या देहातून मुक्त होण्याचा निर्णय घेतला. 15 ऑगस्ट 1974 रोजी सकाळी 8:47 स्वामींनी महासमाधी घेतली आणि त्या ठिकाणी स्वामींचं भव्य मंदिर उभं करण्यात आलं.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण हरी.
स्वामींनी महासमाधी घेतली असली तरी त्यापूर्वी त्यांनी दिलेलं आश्वासन आजही आपल्यासोबत आहे. आजकालचे नव्हत आम्ही, माऊलीनेच आम्हाला इथे पाठवलं, दिलं काम तिच्याच कृपेने पुरं झालं. आता आम्हाला नाही कुठं जायचं, इथंच आनंदात राहायचं. आणि माऊलीनेच अन्यत्र पाठवलं आणि तिथं अवतीर्ण व्हावं लागलं तरी आता चैतन्य स्वरूपात इथं आमचं अखंड वास्तव्य आहेच.